यामध्ये मी एका वारकऱ्याची भूमिका करतो आहे म्हणजे ज्या गावातनं विठ्ठलाची मूर्ती चोरी झाली आहे त्या ज्या मंदिरातनं त्याच्या प्रमुख पुजारी म्हणजे माऊली जे त्यांची भूमिका अविनाश नाकर यांनी केली आहे त्यांचा मुलगा अना याचा मी रोल करतो आहे आणि बरीच वर्ष झाली आहेत की मूर्ती चोरी लागली जाऊन आणि त्यामुळे गावावर गावाची वाताहर सुरू झाली आहे त्या दिवसापासनं अवकाळ आली आहे सगळे वाईट मार्गाला लागले आहेत लोक जे काही गाव समृद्ध होतं प्रगत होतं सगळे आपापसात प्रेमाने राहायचे सलोक्या होता सगळ्यांमध्ये तर ते आता काही राहिलं नाहीये आणि बरीच वर्ष जना जनाने विडा आहे की मी ही मूर्ती कशी पण आणणार परत कुठूनही शोधून आणू आणणार आणि बरीच वर्ष तो शोध घेण्याचा प्रयत्न करतोय पण त्याला काही यश मिळत नाही आहे यामध्ये Uh, शोधत असतो या माणसाकडनं घटना कुठून कुठे काही इन्फॉर्मेशन मिळते का तो सतत वर्षानुवर्ष शोधतोय पण त्याला काही यश मिळत नाही पण तो खचून जात नाही आणि मग त्याला एकदा एक लीड मिळते आणि मग आ, बॉबी आणि सनी आणि जना आ, कसे काय विठ्ठलाच्या मूर्तीचा शोध घेतात थ्रे परत आणणार का नाही हा जर त्यांचा प्रवास आहे इज ऑल आहेबाउट रोमॅंटिक भूमिकेत त्यांना मला तर वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतात आणि हा चित्र या चित्रपटाची कथा मला मुळात खूप आवडली आणि या चित्रपटामध्ये एक कलाकार म्हणून मला करण्यासारखं का खूप काही आहे म्हणजे याच्यामध्ये गाणी चांगली आहेत नंतर ऍक्शन आहे याच्यामध्ये खूप चांगले इमोशनल सीन्स मला परफॉर्म करण्याची संधी या चित्रपटात मिळाली आहे त्यामुळे ओव्हरऑल पॅकेज हा चित्रपट आहे असं मी नक्कीच म्हणेन म्युझिक खूप छान झालेलं आहे अजून एक गाणं यायचं आहे जे अजय गोगावले यांनी गायलं आहे सॅड सॉंग आहे ते म्हणजे जना जेव्हा खचून जातो त्याच्यानंतरचं ते गाणं आहे आणि त्या गाण्यातनं त्याला परत कशी नवी उमेद उमेद मिळते ते गाणं आता लवकरच ऐकायला मिळेल तुम्हाला सो असं ते आहे मला तर वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतातच नमस्कार जसं त्याने सांगितलं की तो जनाची भूमिका करतोय तसं आम्ही त्याच गावातले दोन बॉबी आणि सनी आहोत भूमिकेपर्यंत येण्याआधी भूमिकेची प्रक्रिया सुद्धा फार मजेदार होती आमची कारण त्याने मला सांगितलं की आधी जना कर म्हटलं बरं मग त्याने एक दिवस फोन केला की सनी कर म्हटलं बरं मग त्याने म्हटलं की अरे जरा बदलतोय म्हटलं आता उरला बॉबी तोच करावा लागणार आता काय त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याचं बोल तर मी आता काही करू शकत नाही पण श्रेयस बरोबर माझा तिसरा सिनेमा आहे मी पण सचिन आम्ही एकत्र केला हा दुसरा केला आणि जो दुसरा केला होता तो आता तिसरा आहे त्याला वेळ आहे जरा अजून भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर साधारणतः हा सिनेमा हा फक्त मुंबई आणि पुणे ह्या परिगापुरता अवलंबून नाही आहे ज्या पद्धतीची पात्र आहेत किंवा ज्या पद्धतीचं व्हिज्युअल आता तुम्ही बघितलं त्यात एक गावाकडचं रिप्रेझेंटेशन आहे आणि साधारणतः गावाकडच्या माणसाकडे निम शहरामध्ये किंवा गावाकडच्या माणस तरुणाकडे साधारणता बघण्याची साधारणतः बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की हे काय बुलेट चालवतात गुटके गातात सिगरेट ओढतात रात्री अपरात्री फिरतात पळतात इकडे तिकडे दंगा करतात मारामाऱ्या करतात म्हणजे ही जनरेशन संपूर्णपणे वाया गेलेली आहे असं वरवर पाहता पटकन कुणीही मत तयार करून मोकळ होतो मोकळा होतो त्याचं रिप्रेझेंटेशन आम्ही दोघांनी केलेलं आहे त्या पद्धतीचं रिप्रेझेंटेशन त्या पात्रांचं रिप्रेझेंटेशन आम्ही केलेलं आहे अर्थात आम्ही सिनेमात वायाच गेलेल्या आहोत कारण एक चांगला असल्यावर कुणीतरी वाया जायलाच पाहिजे सिनेमात त्याशिवाय ड्रामा <laughs> कसा होणार पण घटना जेव्हा घडते सिनेमात तेव्हा आमच्यातला पण एक माणूस म्हणून एक जागे पण येत आणि जे आम्ही भरकटत निघालेलो असतो त्याला एक दिशा मिळते आणि स्पेसिफिकली पात्राबद्दल बोलायचं झालं तर अरोगंट आहे त्याला असं वाटतं की पैसा आणि ताकद हातात असल्यावर बऱ्याचशा गोष्टी आपण इझिली मॅनेज करू शकतो जो मी करतच असतो जे ह्याला खरं तर कदाचित म्हणजे ह्याच्या पात्राला खरं तर कदाचित पटत नसतं त्यामुळे असं म्हणता येणार नाही की विनोदी आहे विनोद हा ओघाने येतोय विनोदासाठी काही केलेलं नाहीये विनोद हा काय म्हणू प्रसंगनिष्ठ विनोद आहे पात्रां पात्र विनोदी नाही आहेत पात्र खरीच आहेत सनी असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे खरं तर आता त्याचा कॅरेक्टर इंट्रोड्यूस करताना त्याने माझंही कॅरेक्टर इंट्रोड्यूस केले जसं तो भक्ती रसामध्ये तल्लीन झालेला आहे तसे आम्ही वेगळ्या रसामध्ये तल्लीन झालेलो असतो सिनेमामध्ये एक पॉईंट असा येतो की जिथे काहीतरी करावं वा असं वाटतं त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि ती मुलगी म्हणते जर का आपल्याला लग्न करायचं असेल तर तुला काहीतरी करावं लागेल ठोससा पाऊलुस लावावं लागेल आणि ती काइंड ऑफ ब्रेकअप करतो त्याच्याबरोबर आणि तिथून त्याला ट्रिगर पॉईंट मिळतो जसं की आपल्या नाक्यावर चौकामध्ये किंवा कुठल्या तरी गल्लीत काही मुलं उभी दिसत आपल्याला आणि अगोसच जसं हा म्हणाला की आपण एखादी कमेंट करून ठरवून टाकतो की ही वायाच गेलेली मुलं आहेत पण ती वाया गेलेली मुलं आता म्हणूयात आपण वाया गेलेली मुलं जेव्हा ठरवतात आयुष्यात काहीतरी करायचं तर ते कुठल्या थराला थरा जाऊन काय काय करू शकतात असं ते कॅरेक्टर आहे तर सगळी कथा जना या कॅरेक्टर भोवती फिरते पण आम्ही हे त्रिकूट आहोत त्रिकुटाची एक बाजू जरी काढली तर ही गोष्ट पूर्ण मस्ती झाली जसं की तो भक्ती रसामध्ये आणि तो चांगल्या मार्गाने सगळ्या गोष्टी करतोय हा ताकद पैसा आणि बुद्धिमत्ता तिकडे लावून आणि मी टेक्निकल गोष्टींच्या सपोर्टिंगसाठी इकडे असतो तर याच्यातली एक जरी बाजू काढली असती तर हा सिनेमाची कथा पूर्ण झाली नसती त्यामुळे हा लेखक म्हणून आणि दिग्दर्शक म्हणून याचा खूप चांगला प्रयत्न होता आणि तो तर सफल झाला आम्ही जेव्हा सिनेमा बघितला तेव्हा कळालं आम्हाला बाकी काय एकोणीस जुलैला येतो ये ये सिनेमा रायला परत आणतो आम्ही की नाही हे तुम्हाला तर एकोणीस तारखेलाच कळेल धन्यवाद सिनेमाचं म्युझिक जे आहे जे आहे ते अभिनय जगताप नावाच्या माझा मित्र आहे तो खूप अप्रतिम कंपोजर बॅकग्राऊंड स्कोर्स देतो तो त्यांनी केलेला आहे नवीन मुलगा आहे आणि पहिलेपासूनच माझा आणि रवींद्रा जो आपला प्रोड्युसर आहे रवी रवींद्र फड यांचं व्हिजन खूप क्लिअर होतं की आ, मी स्वतः म्युझिशियन असल्यामुळे मी म्युझिकवरती खूप भर दिला यावेळेस आणि गाणी असो किंवा लिरिक्स असो किंवा बॅकग्राऊंड स्कोर असो त्याच्यामुळे सिनेमाला एक सपोर्ट मिळतो खूप सिनेमा लार्जर देन लाईफ सिनेमाचीही म्हणजे जीव असतो तो सो त्याच्यावर खूप काम केलं गेलेलं आहे सो त्याच्यामध्ये सिंगर्सच्या पॉईंट ऑफ एक गाणं अजय दादानी गायलं आहे अजय गोवानी एक गाणं जावेद अलींनी गायलं आहे आणि एक आदर्श शिंदेंनी गायलेलं आहे जे तुम्ही आता बघितलं सो सिंगर्सची चॉईस पण खूप इम्पॉर्टंट असते अगर तुम्ही गाणे ज्या पद्धतीचे बनवताय तर त्याचा आवाज जो आहे तो आ, मना मनाला भिडला पाहिजे सो मला असं झालं की जेव्हा हे गाणं आलं आपलं पहिलं ज्याचं नाव विठ्ठल आला आहे ते विठ्ठल आला विठ्ठलाला जे गाणं आहे ते माझ्या आईनी ऐकलं पहिल्यांदा पूर्ण झाल्यावर जेव्हा लॉक म्हणजे आम्ही आउट केलं सो तिच्या डोळ्यात पाणी आलं मला असं झालं की मी जिंकलो आहे इथे आता हे गाणं वारंवार आयुष्यभर चालत राहणार सगळ्यांसाठी म्हणजे विठ्ठल आला हा शब्द कसा आहे की हर वर्षी वारी येणार हरवर्षी विठ्ठुरायाचं गजर होणार त्याच्यामध्ये हे गाणं वाजणार त्या पॉइंट ऑफ व्ह्यू दृष्टिकोन हा होता की हे नेहमीसाठी राहिलं पाहिजे युजली डंका जो वाजत असतो तो, तो आजकाल आजच्या काळामध्ये निगेटिव्ह गोष्टींचा लवकर वाचतो फ्रँकली स्पिकिंग म्हणजे जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या दबतात किती चांगलं कंटेंट करा किती चांगलं हे करा काही करा चांगल्या पद्धतीने जर केलं तर ते लवकर समोर नाही येत पण निगेटिव्ह कोणी काय केलं ना तर ते पटकन चालतात लोक सो आजकाल काय डंका निगेटिव्ह लोकांना जास्त वाजतोय असं मला वाटलं फ्रँकली स्पीकिंग सो आपल्या हरिनामाचा डंका जो आहे तो वाजला पाहिजे सगळीकडे आणि त्या दृष्टिकोनाने डंका हा हरिनामाचाच वाजला पाहिजे सो ते नाव एकच आहे पण डंका हा म्हणजे तसं बघायला गेलं तर ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये काय म्हणते त्याला एक एक उत्स्फूर्ती आणली पाहिजे हरिनामाच्या डंके डंका वाजून त्या पॉईंट ऑफ व्ह्यू हरि डंका हरिनामा गजर हरिनामाचा असतो गजरात एक ध्यान आहे गजरात एक फिलॉसॉफी आहे गजरात एक शांतता आहे गजर करणे म्हणजे दंगा करणे असं आपण म्हणत नाही गजर करणे म्हणजे नामस्मरण करण्यासारखंच आहे पण डंका हा मुद्दाम त्याने ते इंटरेस्टिंग भाग त्यातला असा केलाय की डंका म्हणजे प्रत्येक वेळेला एकच विठुरायाची एक बाजू तुम्ही बघितली पण दुसरी बाजू डंक्याची जी बाजू आहे किंवा त्याच्या ताकदीची बाजू आहे शक्तीची जी बाजू आहे त्याचं रिप्रेझेंटेशन आहे म्हणून सिनेमाचं नाव डंका हरिनामाचं हा म्हणजे जोरदार केली ती फार भक्तीभावाच्या स्वरूपात किंवा भक्ती संगीताच्या स्वरूपातली गाणी नाही तर त्याला एक अत्यंत वेगळी एनर्जी आहे सो ते विचारपूर्वक केलेला आहे म्हणजे मुद्दाम असा हरिनामाचा छोटा कल् वगैरे असा द्यायचा हेतू हरिनामाचा जो आहे चित्रपटाचं नावडंका आहे आणि इट्स मोर ऑफ अफगलाईन किंवा तसं आहे ना त्या टाईपचं आ... ते आहे चित्रपटात चित्रीकरण आम्ही वाईला केलेलं आहे त्याच्यानंतर गोव्याला शूट केलेलं आहे बरे बऱ्यापैकी मोठा काय हो गोव्यामध्ये युजुअली मराठी सिनेमे लंडन लंडनला खूप होत होते सो त्याच्यामुळे आम्ही असं डिसिजन घेतलं होतं आम्ही लंडनला गेलो होतो फ्रँकली स्पीकिंग आम्ही लंडनला गेलो होतो लंडनला रेखी केली मी आणि माझ्या प्रोड्युसर्सनी आणि तिथे डिसिजन असं झालं की नको लंडन का म्हणजे आपल्या भारतातच एवढे मोठे मोठे चांगले चांगले प्र प्रेक्षणीय स्थळ आहेत ते जरा एक्सप्लोअर करूया आणि गोव्याला जाऊया सो गोव्याची रेकी झाली सगळे शॉर्ट्स व्यवस्थित तिथे बसले आणि मग डिसिजन झालं की आपण गोव्याला करूया थोडा वेगळा फ्लेवर मराठी ऑडियन्सला बघा बघावा म्हणजे लोकांनी बघावा आता त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी गोवा गोव्यामध्ये शूट केलं काही पुण्यामध्ये झालं आहे काही हायवेजवरती शूट केलेलं आहे तर बऱ्यापैकी

मला असं म्हणायचं होतं की चित्रपट तुम्ही कमर्शियल म्हणता मग याच्यामध्ये नायिकेला स्थान आहे का ह्याच्यामध्ये नायिकेन स्थान आहे खर तर सुनील कॅनडा मध्ये आहे आम्ही कॅनडा कॅनडामध्ये आम्ही कानाडू विठ्ठलाची भक्ती करतो ठीक आहे पण हा म्हणजे आता जर तुम्ही थोडस नीट बघितलं तर याच्या आधी गोदावरी आलं त्याच्यात काही तशी काही माझी काही विनोदी भूमिका नव्हती याच्या आधी आता जस्ट शक्तिमान येऊन गेला त्याच्यात पण काही गंभीर प्रकृतीच्या भूमिका होत्या किंवा हम्पी येऊन गेल्यात काही असं काही मी बऱ्याच दिवसांनी उलट थोडस कॉमिकच्या जवळ जाणार कॅरेक्टर केलेलं आहे ना ऑफकोर्स चांगला प्रश्न आहे कारण असं आहे की सिनेमा जेव्हा आपण करतो तेव्हा एकाच पद्धतीची एकाच तीन कॅरेक्टर झाली तर ते भयंकर मोनोटोनस वाटेल म्हणून मी म्हटलं कॅरेक्टर म्हणून माणूस म्हणून मी चित्रपटात फार बरा माणूस नाही आहे तो हळूहळू होतो मी हळूहळू बरा माणूस होतो पण ते होताना जो ओघाने विनोदी निर्माण होतो तो आहे चित्रपटात आम्ही कॅरेक्टर्स म्हणून काहीतरी विनोदी करायला जातोय असं नाहीये आहे सिनेमा शंभर टक्के ठरवून केलेली काही कॉमेडी नाही सिच्युएशन सगळी कॉमेडी होते आणि जसं तुम्ही म्हणाला की शेड ग्रे शेड अर्थात आतापर्यंत जी काही माझी कामं बाहेर आली आहेत ती सगळी ग्रे शेड मध्ये आली आहेत आणि माझ्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर लोकांना असंच वाटायचं की हा व्हिलर्न ग्रे शेड वगैरे याला काहीतरी चेहऱ्यामध्ये वेगळं वाटलं माझ्या आणि माणूस सोडून मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय आणि कम्प्लिटली तुम्हाला दिसेल सिनेमामध्ये हे काहीतरी वेगळं कॅरेक्टर आहे आणि होपफुली जेव्हा आपण पुढच्या प्रमोशनला भेटू तेव्हा हा प्रश्न कदाचित विरघळून गेलेला असेल तेव्हा नाही मी मला फ्रँकली स्पिकिंग तुम्हाला क्लिअरली सांगायचं आहे की मी आताही याच्या आधी याच्या नंतरही फक्त कमर्शियल सिनेमे बनवणार जे दणदणीत कमर्शियल असले पाहिजे जे, जे व्यावसायिक सिनेमे असणार लोकांना आवडले पाहिजे एंटरटेनमेंट झालं पाहिजे जसं बाहेर साऊथमध्ये मा माझं पर्सनली अशी इच्छा आहे की साऊथमध्ये जसं ज्या लेवलनी लोक थिएटर्सला जातात दंगा घालतात एन्जॉय करतात थिएटर तोडून टाकतात तसं तसं माझी इच्छा आहे की मराठी लोकांनी पण असे सिनेमे हळूहळू म्हणजे पुढे यावे आणि अशा टाइपची सिनेमे जी लाज लाईफ आहे आणि म्हणजे असं म्हणता येईल की घुस पंप्स जसे येतात तसे सिनेमे तसे मुवमेंट्स तसे हाय पॉइंट्स अशा लेवलचे सिनेमे मी बनवायचा प्रयत्न करतो आहे ते इथे आणि प्राय प्रायोरिटी हेच आहे की लोकांचं एंटरटेनमेंट झालं पाहिजे आज लोकांनी थिएटरमध्ये गेल्यावरती त्यांचे पैसे वसूल झाले पाहिजेत आणि लोकांनी थिएटरमध्ये सिनेमा बघितल्यावरती बाहेर निघून हे म्हटलं पाहिजे की अरे मस्त सिनेमा होता आणि चार लोकांना म्हटलं पाहिजे सिनेमा बघा एन्जॉय करा नाही रखुमाई आहे रुमई आणि हा पुन्हा एकदा क्लिअर करतो की अजिबात धार्मिक नाही भावना आहे तुम्ही जसं म्हणाल तर धार्मिक म्हणजे हा जयसंतोषी संतोषी नाहीये किंवा काळूबाईच्या नावानं चांगलं नाही शंभर टक्के <laughs> कारण म्हणजे आता आपण जर थोडंसं इतिहासात डोकावून पाहिलं तर आपल्याकडे पंढरपुरात जी मूर्ती आहे ती पंढरपुरात आलेली मूर्ती आहे आणलेली मूर्ती आहे हंपीवर जेव्हा हंपी मध्ये असलेली मूर्ती त्यावर परकीय आक्रमण एकेकाळात झाली आणि ती मूर्ती काय म्हणून आपण म्हणू त्याचा विटाळ होऊ नये किंवा त्याला काय होऊ नये म्हणून त्या काळातल्या लोकांनी ती उचलून पंढरपूरपर्यंत आणली आणि ती मूर्ती आजही पंढरपुरात सेफ आहे म्हणजे ती नीट आहे तर हा जर मुद्दा तुम्ही पकडला तर ही घडलेली घटना सत्य आहे पण त्या सत्य घटनेवर आधारित नाही आमचा सिनेमा साधारणतः अशा घटनांवर आहेत म्हणजे तो धार्मिक नाहीये थोडासा तो थ्रिलिंग आहे असं मी सांगू शकते म्हणजे पिक्चर मध्ये आता मूर्ती चोरीला गेले थोडसं त्याच्याचे शॉट्स जरा पाहिले की Uh... आंतरराष्ट्रीय तो बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंड आहे एक्झॅक्टली ब्लॅक मार्केटिंग जे चालत आहे अँटिक्स आणि हा तर ह्या मूर्ती आता ही मूर्ती तुम्ही विचारला की काय एवढं काय महत्वाचं आहे की एवढ्या त्याचं हे डिमांड आहे त्याला किंवा मार्केट मध्ये वगैरे तर ही मूर्ती

ॲक्च्युली त्याच्यामागचं लॉजिक असं आहे की ती मूर् आता ती जी मूर्ती आहे ती मूर्ती असं मी खूप बऱ्याच वर्षांआधी मी वाचलं होतं एका पेपरमध्ये किंवा याच्यामध्ये की अँशंट मूर्त्या किंवा अँशंट जे काही हे गोष्टी असतात त्या ब्लॅक मार्केटमध्ये खूप मोठ्या लेवलवरती विकल्या जातात ते त्याचा त्याचा सौदा होतो आणि ह्या सगळ्या लेवलवरती ह्या सगळ्या गोष्टी होतात सो ते मला वाचून खूप ख म्हणजे वाईट वाटलं होतं की हे असं नाही झालं पाहिजे आपल्या इकडे तरी किंमत नाही झालं पाहिजे त्या गोष्टीला धरून मी एक माझ्या डोक्यात असं आलो होतं की असा असं एक आपण काल्पनिक असा सिनेमा एखादा सिनेमा लिहावा आणि लिहत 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 गेलो दोन तीन वर्ष लागले आणि त्या पॉईंट ऑफ व्ह्यू ती मूर्ती आता कुठे कुठे फिरली आहे किती किती झालेलं आहे कसं कसं झालेलं आहे हे चुकीचं घडतंय सगळं त्या चुकीच्या घड घडलेल्या गोष्टींसाठी आपले जे फोटोग्रेस्ट आहेत ते उभे राहतात आणि ती मूर्ती आणतात की नाही आणत हा त्याच्याबद्दल सिनेमा एक साधारणतः आठ नऊ वर्षांपूर्वी एक्झॅक्टली मला आठवत नाही पण दिवे मूर्ती चोरी लागली होती दिवे गणपती चोरीला नंतर ते सोनं वितळवलं आता ते पकडले गेले पण तो आता ती प्रतिकृती आहे म्हणजे जी काय आहे ती तर ते आपल्या आसपास घडत नाही असं नाहीये ते घडते आपल्या आसपास फक्त त्याचे सिनेमॅटिक रिप्रेझेंटेशन विठ्ठलाच्या रूपात हे आहे असं म्हणतं चमत्कार वगैरे काही नाहीये ते आता हा सांगलेलं <laughs> नाही चमत्कार आहे की नाही मी तुमच्या तुम मनात एक इंटरेस्ट क्रिएट केला याच्यासाठी मला खूप वाटतंय चमत्कार आहे की नाही तुम्ही बघा सिनेमा आणि जय हरी विठ्ठल आणि माझं <laughs> नाव श्रेयद <चमत कर> जाधव मी हा सिनेमाचा लेखक दिग्दर्शक आहे आणि पण माझी तिसरी फिल्म आहे दिग्दर्शक म्हणून सो एकोणीस जुलैला सिनेमा रिलीज होतोय बाकी प्रश्न काही असतील तर सांग काय काय अरे ते नाही स्टोरी काय करून सांगा थोडे फिल्म बद्दल सांग थोडस तर सिनेमा डंका नामाचा हा सिनेमा विठ्ठलाला विठ्ठलावर आधारित आहे आणि कमर्शियल फिल्म आहे कम्प्लीट सिनेमॅटिक बनवण्याचा प्रयत्न केला आहे आजपर्यंत जेवढे सिनेमे मी केले आमच्या uh, प्रोडक्शन हाऊसने तर ते सगळे कमर्शियल होते यावेळेस रुद्र एंटरटेनमेंट uh, हा हा स्टुडिओ आमच्यासोबत जॉईन झालेला आहे आणि रवींद्र फड हे या सिनेमाचे प्रोड्युसर आहेत माझ्यासोबत uh, आणि नाशिकचे आहेत ते स्वत वारकरी असल्यामुळे त्यांनी विजन uh, समजून घेतलं आणि खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला या सिनेमाला पुढे आणण्यासाठी त्याच्यानंतर सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर सिनेमा स्टार्ट टू एन एक कमर्शियल फिल्म आहे त्याच्यामध्ये बरेचसे कलाकार तुम्हाला बघायला मिळतील त्यातले मेन लीड जे आहेत ते सगळे आमच्या आपल्या समोर आहेत आणि सिनेमा एक असं म्हणता येईल की शोध वि, विठ्ठलाचा शोध आहे विठ्ठलाची मूर्ती या गावाबद्दल गायब आहे आणि ती बरेच वर्ष झाली गायब तर त्याच्यामुळे ती सापडत नाहीये तर ती सापडते कशी आणि त्याच्यासमोर काय काय हळव येतात हात असेल मेन मीन आहे